देवाच्या मनात असेल तर मुंबई महापालिकेवर आमचाच महापौर, उद्धव ठाकरेंचा आशावाद. ठाकरेंच्या विधानानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. शिवतीर्थ निवासस्थानी विजयी नगरसेवकांचं शर्मिला ठाकरेंकडून औक्षण. आधी कुटुंब नंतर सगळं, ठाकरे बंधूंच्या भविष्यातील युतीवर शर्मिला ठाकरेंचं वक्तव्य. राज आणि उद्धव ठाकरे यापुढेही एकत्रच राहणार, संजय राऊतांनी केलं स्पष्ट. राज ठाकरेंच्या अनेक जागा कमी फरकानं पडल्याची माहिती. जानेवारी अखेर मुंबईला महापौर मिळणार. पुढील आठवड्यात नगरविकास खात्याकडून महापौर सोडत काढण्यात येणार. सोडतीनंतर दहा दिवसांनी महापौराची निवड, सूत्रांची माहिती. मुंबई महापालिकेतील सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचं पुन्हा हॉटेल पॉलिटिक्स. सर्व विजयी नगरसेवकांना शिंदे हॉटेलमध्ये ठेवणार. जिल्हा परिषद निवडणुकीतही sharad pawar आणि ajit pawar एकत्र लढण्याची शक्यता. स्थानिक पातळीवरील परिस्थिती पाहून निर्णय घेऊ, अजित पवारांचे संकेत. तर पुण्यात काका पुतण्यामध्ये मंथन. दोन्ही राष्ट्रवादीच्या विरोधक असलेल्या नेत्यांचा एकाच ई व्हेकलमधून प्रवास. अजित पवारांसोबत रोहित पवारांच्या हाती स्टेअरिंग. हर्षवर्धन पाटील, दत्ता भरणे, राजेश टोपे, हर्षवर्धन सकपाळ यांचीही उपस्थिती. ठाणे महापालिकेत भाजप विरोधी बाकावर बसण्याची शक्यता. भाजप नेते संजय केळकरांचे संकेत. रवींद्र चव्हाणांशी संवाद साधून निर्णय घेणार असल्याचं केलं स्पष्ट.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.